इचलकरंजीत आयुक्त पदभार स्विकारण्यावरून वादावादी, पल्लवी पाटील व ओमप्रकाश दिवटे यांच्यात तू-तू मैं-मैं. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आयुक्त पदाचा पदभार स्विकारण्यावरून पल्लवी पाटील व ओमप्रकाश दिवटे यांच्यामध्ये आज वादावादी झाली. आयुक्तांच्या दालनामध्ये दोघांनीही खुर्च्या मांडून मीच आयुक्त असल्याचा दावा करत दोघांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. सुमारे तासभराच्या वादावादीनंतर आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी थेट कामकाजास सुरुवात करत कर विभागासमवेत बैठक चालू केली. त्यानंतर पल्लवी पाटील यांनी मी पदभार सोडत असल्याचे सांगत आयुक्त दिवटे यांना खुर्चीवर बसण्याची विनंती केली. सुमारे तासाभराच्या तू-तू मैं-मैं नंतर दोघांनीही चहाचे घोट घेत वादावर पडदा टाकल्याने सकाळपासून गोंधळात असणाऱ्या प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.
निरोप नाही आहे, मला कसं समजणार आहे?
कोर्टाने
हां हां. मॅडम, तुम्ही मला तुम्ही मला आत्ता कम्युनिकेट करताय.
हे अशा एवढ्या मोठ्या पदावर असं नाही करायचं आपण.
मॅडम, मला काहीच नाही ना कल्पना. सर, थांबा ना, बरोबर आहे. हां, मला कल्पना जर दिली तरच हे होईल ना मॅडम. मला कसं समजणार आहे सांगा बरं.
नाही, मी पत्र तुम्हाला दिलंय मॅडम, तुम्ही कशाला दिशाभूल करता?
मॅडम, सर, मला कुठे हे करताय?
नाही, दिशाभूल कशाला करता? मी युडीचं पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी तुम्हाला त्याची कॉपी तुम्हाला दिली ना, मी व्हॉट्सअपवर पाठवलेली आहे, तुम्हाला पोचली आहे कॉपी.
दिशाभूल नाही करत आहे सर, हे आहे युडीला पत्र आपण दिलं पण मला कॉपी नाही ना. हॅलो.
कारण आपण
हां, ठीक आहे ना. फोन, हो, फोन करायला सांगा मला, कारण फोन तर आला पाहिजे. मला कसं कळणार आहे ते?
नाही नाही मॅडम स्वतः होत्या, तुम्हाला ज्या बोलतात ना मॅडम, त्या स्वतः कोर्टात होत्या. माननीय कोर्टानं त्यांना आदेश दिले तुम्हाला कम्युनिकेट करण्याचे, आणि मीन टाइम मध्ये मी जे पत्र दिलं युडीला ते पत्र तुम्हाला सर्व केलं मी.
हां. हं. नाही मॅडम, मला ऑलरेडी हे माहिती पाहिजे ना की असं काय घडलंय म्हणून. मला आत्ता कळतंय की असं काय घडलंय म्हणून.
आत्ता नाही, काल तुम्हाला काल कळलं तुम्हाला लगेच मॅडम. तुम्ही कशाला हे करत बसता? मीडिया समोर आहे सगळा, मीडिया समोर विनाकारण त्या पदाची हे करू नका.
सर, मी बोलते सर, मला क कम्युनिकेट झालं तर मी पुढं बोलेन ना. मलाच कम्युनिकेशन आत्ता होतं. कारण मॅडम, ओरली होतं का हा विषय? ठीक.
मी तुम्हाला रात्री तेवढ्यासाठी हे हा हा सिच्युएशन हे सिच्युएशन अवॉइड करायसाठी काल रात्री तुम्हाला मी युडीला जे पत्र दिलेलं आहे त्याची कॉपी तुम्हाला दिली.
सर, मला आता तुम्ही पार्टी केले आणि आत्ता मला हे मिळतंय. मला तुम्ही मार्कच केलेलं नाही. युडीला दिलेले ते पण मला जाधवनी पाठवलंय.
नाही नाही कॉपी दिली तुम्हाला. हा सिच्युएशन हे अवॉइड करण्यासाठी केलेलं आहे. हे ह्याची कॉपी काल तुमचं कुठल्या.
इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांना आयुक्त पदावरून पदमुक्त केल्याचा आदेश नगरविकास मंत्रालयाने काढला होता. त्यांच्या जागी सातारा जिल्हा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती केली होती. पाटील यांनी बुधवारी सायंकाळी पदभार स्वीकारला होता, परंतु सदर आदेशाच्या विरोधामध्ये आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकारी मुंबई यांच्याकडे धाव घेतली. आदेशाविरोधात दाद मागितली होती. त्या ठिकाणी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांचा युक्तिवाद मान्य करत शासनाने दिलेल्या बदलीचा आदेश रद्द करण्यात आला होता. आयुक्त ओमप्रकाश दिवटे शुक्रवारी सकाळी आपल्या दालनात आले असता त्या ठिकाणी आधीपासूनच पल्लवी पाटील या आयुक्तांच्या खुर्चीवर बसलेल्या आढळल्या. त्यावेळी तुम्ही घेतलेला पदभार हा चुकीचा आहे, बदली आदेश न्यायालयाने रद्द केला आहे, न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करू नये अशी विनंती केली. परंतु पल्लवी पाटील यांनी मला तसे कोणतेही आदेश नाहीत, त्यामुळे मी शासनाच्या आदेशानुसारच आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला आहे असे सांगत मी खुर्ची सोडणार नाही असा पवित्रा घेतला. त्यावेळी ओमप्रकाश दिवटेंनीही पल्लवी पाटील यांच्या शेजारीच खुर्ची मांडून बसले. सुमारे तासभर दोन्ही आयुक्तांमध्ये तू तू मैं मैं चालू होती. दोघेही आपापल्या मतावर ठाम असल्याने उपस्थित महापालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण झाली होती. पल्लवी पाटील या ऐकत नाहीत असे पाहून एकतर दिवटे यांनी कर विभागाची बैठक बोलवत थेट कामकाजास सुरुवात केली. कर विभागाची बैठक सुरू असतानाच पल्लवी पाटील यांनी भ्रमणध्वनीद्वारे सरकारी वकील क्रांती गायकवाड यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आपल्या पदाचा पदभार सोडत दिवटे यांना पदभार स्वीकारण्याची विनंती केली. आयुक्त दिवटे यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पल्लवी पाटील व आयुक्त दिवटे यांनी चहाचे घोट घेत सकाळपासून सुरू असलेल्या वादावर पडदा टाकला. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.